Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिंगणगावमध्ये घरफोडी, 1 लाखांहून अधिक किंमतीचा मुद्देमाल लंपास, हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव येथे अज्ञात चोरट्याने घरफोडी करत रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एकूण 1 लाखांहून अधिक किंमतीचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना समोर आली आहे. हिंगणगाव कवठेसार रोडवरील प्रवीण सुधाकर पाटील यांच्या घरी ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार प्रवीण पाटील व त्यांच्या कुटुंबीय 2 दिवसांपूर्वी काही कामानिमित्त गारगोटी येथे गेले होते. या काळात घर बंद असल्याचे हेरून अज्ञात चोरट्याने कुलूप व कोयडा तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर तिजोरीतील अंदाजे 51,000 रुपये रोख रक्कम व पावतोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. प्रवीण पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून घटनास्थळी श्वानपथक व ठसेतज्ञांना पाचारण करण्यात आले होते. मात्र श्वान काही अंतरावर घोटमळल्याने ठोस पुरावा मिळू शकला नाही. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांचा तातडीने तपास लावावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. घटनास्थळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संजय देसाई, सरपंच दीपक पाटील, माजी सरपंच महावीर पाटील, पोलीस पाटील महावीर देसाई, प्रवीण मुजावर तसेच हातकणंगले पोलीस निरीक्षकांनी भेट दिली. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.